नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. या अनुभवातून तुम्हाला समजेल की खरंच आपण जर स्वामींची मनापासून भक्ती केली, त्यांची सेवा केली तर स्वामी पदोपदी आपल्यासोबत असतात. कुठलंही संकट ते आपल्यापर्यंत पोहोचू देत नाही आणि जरी संकट आलं तरीसुद्धा त्या संकटाची कुठलीही झळ आपल्याला बसत नाही. तर असा हा आजचा अनुभव. तर चला अनुभवाला सुरुवात करूया. तर हा अनुभव आहे रोहिणी मारणे या ताईंचा. त्या ताई सांगतात की स्वामींच्या कृपेने काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यातून आम्ही थोडक्यात बचावलो. आम्ही सतरा तारखेला चार फॅमिली काश्मीरला गेलो होतो. काश्मीरला पेहलगाममध्ये बावीस तारखेला जो दहशतवाद्यांनी हल्ला केला त्या क्षणी आम्ही बेताब व्हॅली येथे होतो. मिनी स्वित्झर्लंडपासून तेरा किलोमीटर अंतरावर होतो. आधी आम्ही तिथेच जाणार होतो, पण सोबत लहान मुलं होती आणि घोड्यावर कसं जायचं म्हणून आम्ही तिथे जाण्याचं कॅन्सल केलं. आणि बेताब व्हॅलीमध्ये आम्ही फिरत असताना आमच्यातील एक जण पाण्याची बॉटल घेण्यासाठी बाहेर आला. तेव्हा त्याला समजले की जवळच काही अंतरावर हल्ला झाला आहे. त्यांनी आम्हाला फोन केले. आम्ही ताबडतोब तिथून निघालो. तेथील काही ड्रायव्हर पर्यटकांना तिथेच सोडून निघून गेले होते. पण खरंच स्वामींची कृपा की आम्हाला ड्रायव्हर चांगले भेटले होते. त्यांनी आम्हाला शॉर्टकटने तिथून बाहेर काढले. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात तिथे एवढा भयंकर प्रकार घडत होता ते पाहून मन सुन्न झालं होतं. स्वामींनी आम्हाला तिथून अलगद बाहेर काढलं. खरंच swaminchi seva फळाला आली. आपण गुरुचरित्र सेवा करतो, प्रहर करतो, आरतीला जातो, ती सेवा अशा प्रकारे मदतीला येते. आमच्या केसालाही धक्का न लागता आम्ही अलगद तिथून सुटलो. ही स्वामींचीच कृपा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, असा होता या ताईंचा अनुभव. या अनुभवातून एकच सांगायचं आहे की जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपण करतो ना अगदी मनापासून, आणि आपले कर्म जर चांगले असतील तर खरंच स्वामी पदोपदी आपल्याला साथ देत असतात. प्रत्येक संकटातून ते आपल्याला बाहेर काढत असतात. पण फक्त सेवा करून नाही, तर आपले कर्मसुद्धा तेवढेच चांगले पाहिजे. जर आपले कर्म चांगले असतील आणि आपण निस्वार्थ मनाने स्वामींची सेवा करत असाल, स्वामींना आपण सर्वस्व मानत असाल, तर स्वामी नक्कीच तुम्हाला साथ देतात. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक संकटातून ते वाचवत असतात. प्रत्येक संकटातून तुम्हाला ते बाहेर काढत असतात. या ताईंच्या अनुभवातून आपल्याला हे समजतं की स्वामी आपल्यासोबत असतात, आपल्यावर त्यांची बारकाईने नजर असते आणि कुठलंही संकट आपल्यापर्यंत येण्याआधीच स्वामी तिथे आपल्यासाठी हजर असतात. ते आपल्याला त्या संकटातून बाहेर काढत असतात. बघा, आपली सेवा कशी फळ देऊन जाते ना, हे अनुभवातून समजतं.
त्या ताईंना कधीही वाटलं नव्हतं की त्यांची सेवा अशी फळाला येईल. म्हणून आपलं काम आहे फक्त सेवा करत राहण्याचं. त्या सेवेचं फळ कधी कुठे कसं द्यायचं ना हे आपल्या स्वामींना बरोबर ठाऊक आहे आणि ते नक्कीच देतात. आपली कुठलीही सेवा कधीच वाया जात नाही. आपल्याला प्रत्येक सेवेचं फळ आपले स्वामी देत असतात, फक्त योग्य वेळ आल्यावर. म्हणून आणि आपण काय करतो की आपण आजचा विचार करतो आणि फक्त आपण सेवा करत राहतो. आपल्याला असं वाटतं की मी आज सेवा केली म्हणजे मला फळसुद्धा आजच भेटलं पाहिजे. आपण फक्त आजचा विचार करतो. आपल्याला असं वाटतं की स्वामींनी मला एखादी गोष्ट दिलीच पाहिजे, मी एवढी सेवा करत आहे आणि माझी स्वामी एवढी इच्छा पूर्ण करू शकत नाही. पण असं नाही आहे. तुमच्यासाठी जर ती गोष्ट योग्य असेल तर स्वामी तुम्हाला नक्कीच देतील, पण तुमच्यासाठी जर ती गोष्ट योग्य नसेल तर स्वामी तुम्हाला ती गोष्ट कधीच देणार नाही. लक्षात असू द्या, शेवटी ते आपले स्वामी आहेत, आपली माऊली आहेत, आपले मायबाप आहेत. शेवटी त्यांना आपली काळजी आहे. आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे ते स्वामी ठरवत असतात आणि त्यानुसारच स्वामी आपल्याला आपल्या सेवेचं योग्य ठिकाणी आणि योग्य वेळ आल्यावर बरोबर फळ देत असतात. आपली कुठलीच सेवा ही कधीच वाया जात नसते. आपल्या भक्तांचं काम आहे फक्त सेवा करत राहण्याचं. आपल्याला सगळ्यांना तेच करायचं आहे. कुठल्याही फळाची अपेक्षा न करता फक्त सेवा करत राहा, निस्वार्थ मनाने सेवा करत राहा. स्वामींची मनापासून भक्ती करा, स्वामींवर प्रचंड विश्वास ठेवा. कितीही मोठं संकट आलं तरीसुद्धा स्वामींवर ठेवलेला विश्वास कधीही डगमगू देऊ नका. बघा, तुम्हाला त्या संकटातून स्वामी सहज बाहेर काढतील. त्या संकटाची कुठलीही झळ स्वामी तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाहीत. हां, फक्त आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला आपली सेवा करत राहायची आहे आणि आपले कर्मसुद्धा चांगले ठेवायचे आहे. कधी कधी आपल्याला आपल्या कर्मांमुळे अनेक संकटांचा सामना करावा लागतो. म्हणून सांगितलं की आपल्या सेवेबरोबरच आपले कर्मसुद्धा चांगले असणं हे खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर एकीकडे आपण सेवा करत राहतो आणि दुसरीकडे जर आपले कर्म चांगले नसतील तर त्या कर्मांमुळे आपल्याला जीवनामध्ये अनेक संकटांचा सामना करावा लागतो, अनेक अडचणी आपल्याला येत असतात आणि आपण म्हणतो की मी एवढी सेवा करून सुद्धा मलाच इतके संकटे का, दुःख का, अडचणी का. त्यासाठी आपल्या सेवेबरोबरच आपल्याला आपले कर्मसुद्धा चांगले ठेवायचे आहेत. आणि जेव्हा आपले कर्म चांगले असतात, आपण निस्वार्थ भावनेने सेवा करत असतो, स्वामींवर आपला प्रचंड विश्वास असतो ना, तेव्हा आपल्याला आपल्या सेवेचं शंभर टक्के पूर्ण फळ मिळत असतं. यात काही शंका नाही. आणि स्वामीसुद्धा आपल्यासोबत असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.